ओम नमो आदेश, अलख निरंजन आदेश. ओम नमो आदेश. मी Nathbhakt Santosh Magar श्री नवनाथ दर्शन यात्रेकरता सुसज्ज असं हॉटेलचे रूम्स आपण घेत असतो, ते मी तुम्हाला दाखवतो रूम्स कसा आहे ते. सर्व सुविधांनी युक्त असे रूम्स असतात. कोणाही नाथ भक्तांना कुठलाही त्रास नाही झाला पाहिजेत हाच एक उद्देश. त्यामुळे रूम व्यवस्था ही नाथ दर्शन यात्रेत आपण चांगली करतो. तुम्ही बघू शकता. श्री नवनाथ दर्शन यात्रेमध्ये अशा प्रकारची रूम व्यवस्था आपण करत असतो.
श्री नवनाथ दर्शन यात्रा, श्री नवनाथ धाम दर्शन यात्रा परिवार. इस प्रकार के रूम हम यात्रियों के लिए लेते हैं, जो नाथ दर्शन के लिए नाथ भक्त आते हैं उनके लिए. आप देख सकते हैं. आप नए होंगे तो आप मेरे चैनल को लाइक और सब्सक्राइब कर सकते हैं. तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण नवनाथ दर्शन यात्रेमध्ये या प्रकारचे रूम घेतो. बघू शकता, सर्व सुविधायुक्त आहेत. म्हटले कुठल्याही नाथ भक्ताला कुठलाही त्रास न झाला पाहिजेत. छान अशी सुविधा. तर उद्यापासून आपली, म्हणजे आजपासूनच मुंबईवरनं गाडी निघाली आहेत आपली. तर आपण उद्यापासनं पूर्ण नवनाथ दर्शन यात्रेचे व्हिडिओ मी लाईव्ह करणार आहेत. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी बघावेत ते व्हिडिओ, नाथ दर्शनाचा लाभ घ्यावा ऑनलाईन.